आज आपण संख्येचा भाग कसा काढायचा हे पाहणार आहोत. आता इथं असा आपल्याला प्रश्न विचारला आहे की दोनशेचा पाऊण भाग बरोबर किती? तर हा प्रश्न सोडवण्यासाठी मी इथे एक छोटीशी आकृती काढलेली आहे. तर हा पूर्ण भाग म्हणजे एक आहे, तर याचे चार भाग होतात. हा एक पाव, हा एक, हा एक आणि हा एक. आता आपल्याला काय विचारलं आहे, त्या दोनशेचा पाऊण भाग बरोबर किती? हा पाव, हा अर्धा आणि हा पाऊण. म्हणजे इथं आपल्याला चारपैकी तीन भाग काढायचा आहे. तर त्यासाठी आता कितीचा काढायचा आहे, तर दोनशेचा. त्यामुळे हे आपण असं मांडलं दोनशे गुणिले तीन छेद चार. आता इथे आपण चारने याला भाग देऊया, म्हणजे संक्षिप्त रूप देऊया. चार एक चार, चारा पंचे वीस, चार शून्य शून्य, म्हणजे चारने इथे निशेष भाग गेलेला आहे. आता वरती पन्नास गुणिले तीन असं राहिलेलं आहे, ते इथे आपण मांडून घेऊया खाली. पन्नास गुणिले तीन यांचा जर आपण गुणाकार केला तर तो येतो एकशे पन्नास. म्हणजेच म्हणजेच दोनशेचा पाऊण भाग पाऊण भाग बरोबर एकशे पन्नास हे आपलं उत्तर इथं आलेलं आहे.